श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, कोणत्या कामामध्ये सुयश लाभ प्राप्त आहे, कोणत्या गोष्टीमधून तुम्ही बाहेर पडणार आहात, ही संपूर्ण माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला समजून घेणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्न हे शुक्रदेव ज्यांचं गोचर हे शनियुक्त पंचमातनं होत आहे. पाचवं घर हे शिक्षणाचं आहे, संततीचं सौख्याचं आहे आणि त्याचबरोबर प्रेम प्रणयाचं सुद्धा आहे. लग्न जेव्हा पंचमातनं गोचर करतात आणि शनियुक्त गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी किंवा काहीतरी शिकण्यासाठी जिज्ञासा निर्माण करून देतात. त्या बाबतीमध्ये तुम्ही प्रॅक्टिकली विचार करता आणि त्या माध्यमातून शिक्षणास सुरुवात करता. म्हणजेच हा महिना तुम्हाला काहीतरी शिकण्यासाठी अतिशय उत्तम आहे. सध्या स्थितीमध्ये तुमची मानसिकता थोडीशी डळमळीत आहे. करू की नको या विचारात तुम्ही बराचसा वेळ वाया घालवता. याचं कारण आहे कारण तुम्हाला आठवा गुरु सुरू आहे. आठव्या गुरुमध्ये या सगळ्या गोष्टीतनं जावंच लागतं, परंतु 6, 8, 12 मध्ये जेव्हा गुरुदेव असतात त्यावेळेस विशेष संधी सुद्धा निर्माण करून देतात. एखाद्या वेळेस तुमच्याकडे आलेली संधीच आहे आणि त्या संधीचा तुम्हाला सोनं करून घ्यायचंय, पण जो विचार आहे करू की नको यामध्ये जास्त वेळ व्यतीत न घालवता एखादा निर्णय घेणं योग्य ठरणार आहे तुम्हाला या महिन्यामध्ये. धनस्थानाची स्थिती पाहताना धनस्थानाचे अधिपती मंगळदेव ज्यांचं गोचर कर्मस्थानातनं कर्क राशीतनं होत आहे. मंगळदेव कर्केतनं गोचर करतायत, पण 21 तारखेनंतर मंगळाचं गोचर हे भाग्यातनं होईल वक्री स्वरूपामध्ये. त्यामुळे 21 तारखेनंतर विशेष संधीचा काळ आहे, गुंतवणुकीचा काळ आहे, तोपर्यंत मध्यम स्थिती दर्शवते. त्याचबरोबर ज्यांना नेत्रविकार आहेत, कर्णविकार आहेत अशा व्यक्तींनी थोडीशी आरोग्याची काळजी घेणं सुद्धा आवश्यक ठरणार आहे या संपूर्ण महिन्याभरामध्ये. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या स्थानामध्ये शनियुक्त शुक्र आहेत, त्यामुळे शिक्षणाची आवड निर्माण होणं, शिक्षण उत्तम होईल. त्याचबरोबर कॉमर्स, सायन्स यांनी शिक्षण घेणारा वर्ग यांना उत्तम स्थिती आहे. आर्ट्स यांनी शिक्षण घेणारा वर्ग यांना विशेष संधीचा काळ आहे. नवीन काहीतरी करावं याची जिज्ञासा निर्माण नक्कीच होऊ शकते. शुक्रदेव तुम्हाला प्रोत्साहित करतील आणि शिक्षणामध्ये यश मिळेल. या संपूर्ण महिन्याच्या कालावधीमध्ये 28 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे, नवीन ऍडमिशन करायचं आहे, उत्तम आहे. संतती योग मात्र तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहावा लागतो. राशी कुंडलीनुसार सौख्य आपण पाहू शकतो आणि त्या दृष्टीने विचार केला तर उत्तम आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण प्रेम प्रणय पाहतो, त्या दृष्टीने विचार केला तर प्रणयाचे योग उत्तम आहेत. शुक्रदेव पंचमात आले की तुम्हाला प्रणयाचे शुभ संकेत प्राप्त होतात. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण आहे, त्यांच्यासोबत प्रेम संबंधाचे नाते आहे, ते दृढ करण्यासाठी सुद्धा मदत करतात. म्हणजे पंचमातला शुक्र हा अतिशय लाभदायक प्रणयासाठी म्हणता येईल.
षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हितशत्रूंचा आणि रोगाचा आहे. रोगासंदर्भात आपण सुरुवातीला चर्चा केली. काही अंशी तुम्हाला तब्येतीच्या तक्रारी किरकोळ प्रमाणात जाणवू शकतात. अगदी अल्प प्रमाणात चिडचिड होण्यामुळे सुद्धा मानसिक तणाव निर्माण करून देणे आणि डोकेदुखीचा त्रास होणं या काही गोष्टी होऊ शकतात, पण मोठे कुयोग नाहीत, त्यामुळे काळजी करू नका. राशी कुंडलीतील षष्ठावरून आपण हितशत्रू पाहतो. या महिन्यात हितशत्रूंचा त्रास नाही. राहुदेव षष्ठात आहेत, त्यामुळे तुम्हाला ते थोडेसे वादाचे प्रसंग आणून देतील, पण तुम्ही सहज त्यातनं बाहेरही पडू शकता. तुम्ही दत्त उपासना करणं आवश्यक आहे. आणखीन कोणती उपासना करायची ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरामध्ये मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर केंद्रातनच होत आहे, पण मंगळदेव जेव्हा त्रिकोणातनं गोचर करतील, नवम स्थानातनं गोचर करतील, त्यावेळेस तुमच्या जोडीदारासोबत नातं आणखीन दृढ करतील. नक्कीच प्रयत्न करा. अपमान या काही गोष्टीतनं तुम्ही थोडंसं बाहेर पडलात तर बरं होईल, असं मी तुम्हाला या सल्ला या माध्यमातून देऊ इच्छिते. राशी कुंडलीतील नवम स्थानाकडे जाऊयात. नवव्या घरामध्ये असणारी मिथुन रास, बुधदेवतेची रास आणि बुधाचं गोचर वृश्चिकेतनं होतंय. बुधदेव 4 तारखेनंतर धनुराशीतनं गोचर करतील 14 तारखेपर्यंत. म्हणजे 4 तारीख ते 14 तारीख या दरम्यान तुम्हाला मीटिंग्स प्लॅन करायच्यात. तुमच्या व्यवसाय निमित्त, नोकरी निमित्त जिथे तुम्ही काम करताय, कामाचा उरक वाढवायचा आहे, उच्च स्तरावर तुमचं काम घेऊन जायचंय, यासाठी काही मीटिंग्स प्लॅन करायच्यात, काही लोकांना भेटीगाठी घ्यायच्यात. तर तुम्हाला नक्कीच या 4 तारीख ते 14 तारखेच्या दरम्यान त्या गोष्टी करायच्या आहेत. त्यातनं सुयश प्राप्त करून देण्यासाठी बुधादित्य योग अतिशय शुभ आहे, नक्कीच प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर दशम स्थानाकडे जाऊया. दहाव्या घरामध्ये कर्क रास आहे. राशीस्वामी तुमचे चंद्रदेव आहेत, पण या ठिकाणी मंगळदेव आहेत, त्यामुळे थोडासा तुमचा व्यापार जो आहे, जर तुमचा उष्ण पदार्थासंदर्भातील व्यापार आहे, हॉटेल व्यवसाय आहे, द्रव पदार्थ संदर्भातील व्यवसाय आहे, तुमच्यासाठी संधीचा काळ हा म्हणता येईल. या महिन्यामध्ये तुमचा कामाचा उरक वाढेल, काम व्यवस्थित होईल, कामाचं नियोजन होईल, कामामधनं लाभही मोठ्या प्रमाणात प्राप्त होईल. उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. ज्यांचं कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय, हार्डवेअर संदर्भातील व्यवसाय, त्यांच्यासाठी मध्यम स्थिती दर्शवते, पण तुम्हाला सुद्धा 21 तारखेनंतर उत्तम स्थिती दर्शवत आहे. रवी देवतेची रास आणि रवीचं गोचर हे पराक्रम स्थानात आहे. 14 तारखेनंतर रविदेव दशमातनं गोचर करतील. मोठे लाभ, लाभाचे योग तुम्हाला 14 तारखेपर्यंत आहेतच, पण जास्त आणखीन प्रगतीचा जो कालावधी आहे तो तुम्हाला केंद्रातनं रविदेव उत्तम उत्तम फळे देऊन प्राप्त करून देतील. सुखस्थानामध्ये जेव्हा रविदेव येतील तेव्हा भरभरून सुख प्राप्त करून देतील. की तुम्ही वाणीवरती नियंत्रण ठेवलं, नियोजनबद्ध कामं केली तर तुमची चिडचिड कमी होऊ शकते. राशी कुंडलीतील 12व्या स्थानाकडे जाऊयात. या ठिकाणी मिथुन रास आहे. बुध देवतेची रास आणि बुधाचं गोचर हे राशी कुंडलीतील द्वितीयातनं होत आहे.
तृतीय स्थानातनं रविदेवांच्या युतीमध्ये 4 तारखेनंतर बुधदेव जातील, त्यामुळे खर्चाकडे तुमचा कल राहू शकतो प्रवासासाठी, भावंडांच्या सौख्यासाठी आणि त्याचबरोबर मीडिया क्षेत्रात तुम्ही काम करताय तर ते काम अजून उत्तम कसं होईल यासाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तो खर्च अर्थात तुमचा सकारात्मक आहे. हा संपूर्ण महिनाभर तुम्हाला सकारात्मक खर्च वारंवार करण्यासाठी प्रवृत्त केले जाईल बुधदेवांच्या कृपेने. तर ही झाली माहिती तुम्हाला संपूर्ण 12 स्थानांवरनं काय काय फळ मिळणार आहे याची, कोणती काळजी घ्यायची तेही आपण समजून घेतलं. विवाह योग कसा आहे ते समजून घेऊयात. ज्यांना विवाह करायचा त्यांना गुरुबल नाही, त्यामुळे दत्त उपासना करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र पण वाचन करायचं आहे, म्हणजे तुमच्या विवाहाचं कार्य सिद्धीस जाण्यासाठी गणेश तुम्हाला नक्कीच तुमचं कार्य निर्विघ्नपणे सिद्धीस घेऊन जाऊ शकतील. राशी कुंडलीतील 12 स्थानांपैकी सप्तम स्थान आणि षष्ठ स्थान थोडंसं दूषित आहे या महिन्यात, त्यामुळे या दोन्ही स्थानाची आपण उपासना करणार आहोत. सगळ्यात पहिलं राहुदेव षष्ठात आहेत, त्यामुळे थोडीशी दत्त उपासना, त्याचबरोबर पशुपक्ष्यांना अन्नदान करणं या गोष्टी करायच्या आहेत. सप्तमामध्ये मंगळ देवतेची रास आहे, त्यामुळे दर मंगळवारी गणपतीला तांबडं फुल वाहणं आणि नतमस्तक होणं, गणपती स्तोत्र वाचन करणं या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर हा संपूर्ण महिना तुम्हाला आनंदी, आरोग्यदायी, ऐश्वर्यदायी आणि मनासारखी सगळ्या गोष्टी करून देण्यासाठी उत्तम राहू शकेल. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज मी आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन तुम्ही पहा, इतरांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही त्यांची राशीचे फळ माहिती पडेल आणि त्यांनाही अधिक माहिती मिळाल्यामुळे अडचणी कमी होऊ शकतील. पुन्हा भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.